तुम्ही कसं बघता?
नाही, राज ठाकरेंची भूमिका कधीही स्थिर राहिलेली नाही. राज ठाकरेंची भूमिका नेहमी 2014मध्ये वेगळी होती, 19मध्ये वेगळी होती, आता वेगळी आहे. मला वाटतं की राज ठाकरे हा माणूस वाघ माणूस आहे, पण याचा कोला झाल्या काय गती झाली तर कुठेतरी यांचा हात कुठल्या तरी दगडाखाली दबला आहे का म्हणून यांच्यावर पाळी आली का ही म्हणायची वेळ आली आहे. नाहीतर राज ठाकरे अशा जुमलेबाजांना जुमानणारा माणूस नाही, लावरे व्हिडिओ म्हणून ठणकावून सांगणारा माणूस. आता केवळ्यांची पाळी आली त्यांच्यावर, त्यावरच बोलायची आणि त्यांना मतं मागायची पाळी आली. यावरून राज ठाकरेंचा हात कोणीतरी दगडाखाली ठेवला असेल, पाय हाताखाली ठेवला असेल, हाताने दाबला असेल, कशाने तरी मात्र तो हात दाबलाय म्हणून त्यांच्यावरती पाळी आली असावी असं मला वाटतं. आणि राहिला विषय की ते कोणाचं सभा घ्यावी, कोणासाठी जावं, हा त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे.
फायदा होईल का भाजपला? फायदा होईल?
भाजपला काही फायदा होणार नाही. ज्यावेळेस लोकांनी ठरवलं आहे तुम्ही लोकांची घरं फोडणार, माणसं पळवणार, राष्ट्रवादीचं घर फोडलं, आमच्या शिवसेनेचंही घर फोडलं, काँग्रेसची खिडकी चोरली, आणि हे लोकांना माहीत आहे, म्हणून लोकांनी ठरवलं आहे की आता मोदी नकोय आणि राज्यामध्ये त्रिकूट नको आहे, हे ठरवलं आहे. त्यामुळे कोणी कितीही काही म्हणू देत.